नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारे आणि अगदी सोप्या सोप्या पद्धतीमध्ये रवा नारळाचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि हा मोदक तुम्ही बघू शकता किती छान आणि अगदी मऊसूद बनवून तयार झालेला आहे. आणि मेन म्हणजे याच्यासाठी आपण कमीत कमी तूप वापरून हे बनवलेलं आहे, त्यामुळं खायलाही एकदम पौष्टिक असा बनवून तयार झालेला आहे. चला तर लगेच वेळ वाया न घालवता मस्त असे मऊसूद मोदक बनवायला सुरुवात करूया. तर मोदक बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर गॅसवर एक जाडबूड असलेलीच कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला दोन चमचे एवढं तूप टाकायचं आहे. तूप एकसोबत जास्त अजिबात टाकायचं नाही. आता तूप गरम झाल्यानंतर इथं मी एक वाटी भरून बारीक असा रवा घेतलेला आहे. शक्यतो रवा बारीकच वापरायचा आहे आणि हा रवा आपल्या तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरती ना मस्त असा आपल्याला हा रवा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजत असताना अजिबात घाई करायची नाही आहे आणि गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे. कमी गॅसवरती हा भाजायचा आहे म्हणजे हा आतपर्यंत चांगला असा भाजला जातो. फास्ट गॅस जर केला तर रवा हा वरून वरून पटकन असा जळतून आतून कच्चाच राहतो, त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरती हा रवा भाजायचा आहे. तर बघू शकता रव्यामधलं तूप सगळं असं जिरलेलं आहे, रव्याने सगळं तूप शोषून घेतलेलं आहे. आता आणखी फक्त एखादा चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे, जास्त अजिबात टाकायचं नाही. आणि हे सुद्धा तुपामध्ये छान असं आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा अजिबात कलर डार्क होऊ द्यायचा नाही. तर बघू शकता रवा असा थोडासा भाजल्यासारखाही दिसतोय आणि अगदी हलकासा याचा कलर चेंज झालेला तुम्ही बघू शकता. अजिबात जास्त याचा कलर चेंज झालेला नाही आहे. आता लगेचच काय करायचं आहे आपल्याला, इथं अर्धी वाटी एवढं मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर तुम्ही याच्याऐवजी ओल्या नारळाचा किससुद्धा घेऊ शकता. मी तर सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर अर्धी वाटी तुम्ही याच्याऐवजी एक वाटी घेतला तरीही चालेल. आता हा सुक्या खोबऱ्याचा किस याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि अगदी एक ते दीड मिनटं त्याला भाजून घ्यायचे, कारण हा एकदम पटकन भाजतो, त्यामुळे फक्त एक ते दीड मिनटं त्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. आता एक ते दीड मिनिट झालेलं आहे. हा सुका खोबऱ्याचा किस याच्याबरोबर छान असा भाजलेला आहे. आता लगेच इथं मी पाऊण वाटी एवढी साखर घेतलेली, ही टाकून घ्यायची. आता तुम्ही ह्या साखरेच्या ऐवजी ना पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता मी इथं अशीच अख्खी साखर टाकून घेतलेली, तुम्ही पिठी साखर वापरली तरीही चालेल. आता व्यवस्थित ही साखर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता साखर पटकन विरघळावा त्यासाठी आपल्या याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर दूध हे ना आपल्याला अजिबात जास्त टाकायचं नाही आहे. तर सुरुवातीला ना मी इथं अर्धी वाटीपेक्षा अगदी एखादा चमचा कमी एवढं दूध याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्यामुळं काय होतं की ह्या साखरेला पटकन असं पाणी सुटतं आणि साखर आपली विरघळली जाते. त्यामुळे इथं दूध टाकून आपल्याला व्यवस्थित सुरुवातीला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस हा कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता मिश्रण आणखी थोडंसं कोरडं वाटते, त्यामुळे आणखी पाव वाटीसारखं मी दूध याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर दूध टाकल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करायचं आणि जसे जसे साखर विरघळेल ना तसं तसं मिश्रण आपलं ओलसर व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता छान असं मिश्रण ओलसर होऊ राहिलेलं आहे आणि साखर यातली विरघळायला लागलेली तुम्ही बघू शकताय. तर अशाच पद्धतीने सतत हलवत राहायचं आणि साखर आपल्याला पूर्ण अशी विरघळून घ्यायची. आता आपली साखर याच्यामध्ये विरघळलेली आहे. आता मी थोडीशी वेलची पावडर इथं खलबत्त्यामध्ये वेलची ठेचून घेतली होती टाकून घ्यायची. आणि वेलची पावडर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे.
आता दुधाचं प्रमाण ना कोणाकोणाला एक दोन चमचे कमी किंवा जास्तही होऊ शकते, त्यामुळे अंदाजाने त्याच्यामध्ये दूध टाका. जास्त हे दूध अजिबात टाकायचं नाही, नाहीतर याचा आपला रवासारखंच बनवून तयार होईल, त्यामुळे दूध हे कमीच वापरायचं आहे. तर बघू शकता व्यवस्थित हे मिक्स झालेले आहे आणि छान असं याला मऊसरपणा आलेला आहे. आता लास्टमध्ये एखादा चमचा तूप याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तुपामुळे काय होईल, छान असं याला मऊसूदपणा येईल आणि छान अशी एक चकाकीसुद्धा येईल ह्या मोदकांना. तर फक्त चार चमचे तुपाचा आपण वापर केलेला आहे, जास्त अजिबात तूप वापरलेलं नाही, तुम्ही बघू शकता. आता छान असं याला व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचा एका ठिकाणी असा गोळा व्हायला लागेल, तुम्ही बघू शकता. पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा गॅस आणि लगेच बंद करून घ्यायचा आहे, अजिबात जास्त याला ओव्हरकुक नाही करायचं आहे आणि लगेच हे मिश्रण एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी त्या ताटामध्ये मिश्रण काढून घेतलेले आहे. आता जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंत त्याचे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे. तर मोदकाच्या साच्याला ना मी इथं थोडंसं तूप लावून घेतले, कारण पहिला मोदक करायच्या आधी थोडंसं आपण तूप लावायचं, म्हणजे अजिबात साच्याला चिकटत नाही. आता मी इथं थोडेसे बदामचे काप इथं खाली लावून घेऊ राहिले. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मोदक बनवून घ्यायचे. थोडंसं मिश्रण अशा पद्धतीने साच्यामध्ये लावून घ्यायचे आणि हा साचा बंद करून घ्यायचा आहे आणि दाबून दाबून हा मोदक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण दाबून दाबून याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं दाबायचं आहे आणि छान असा आपला मोदक बनवून तयार होतो. अशा पद्धतीने दाबून सेट केल्यानंतर लगेचच आपल्याला हा साचा खोलून घ्यायचा आहे आणि साईडचं मिश्रण आहे ना अशा पद्धतीने हाताने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि साचा खोलून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती मस्त मऊसूद असा मोदक आपला बनवून तयार झालेला आहे आणि दिसायलाही किती छान दिसू राहिला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी देखणा असा मोदक आपला बनवून तयार झालेला आहे आणि खायलाही तेवढाच चविष्ट लागतो. बघू शकता किती मस्त दिसू राहिलेला आहे. तर अशाच पद्धतीने आणखी एक मोदकही मी तुम्हाला करून दाखवते. अगोदर अशा पद्धतीने दोन्ही बाजून थोडंसं मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि नंतर अशा पद्धतीने दाबून दाबून छान असं याला दाबायचं, म्हणजे मोदक असा मस्त आपला बनवून तयार होतो. तर बघू शकता मस्त असा हाही मोदक आपला बनवून तयार झालेला आहे आणि दिसायला एकदम सुंदर असा दिसू राहिले. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊयात.
तर बघू शकता अशा पद्धतीने एक वाटी रव्यापासून आपले अकरा मोदक बनवून तयार झालेले आहेत आणि मोदक एकदम छान मऊसूद झालेले तुम्ही बघू शकता. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता एक मोदक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, तर तुम्हाला बघू शकता तोंडावरून समजत असेल किती मऊसूद हा बनवून तयार झालेला आहे. अगदी तोंडात ठेवताच विरघळेल एवढा मऊसूद आपला मोदक बनवून तयार झालेला आहे, एकदम झटपट. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा आणि कसे झाले ना मला सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली एकदा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कुठल्या क्षणी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.